नमस्कार मित्रांनो, राज्यातील दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये वाढत चाललेल्या भेसळीच्या घटनावर सरकारने कडक पावले उचलली आहेत. त्यावर आता कार्यवाही होणार असून नागरिकाच्या आरोग्याशी खेळणाऱ्या भेसळखोराविरुद्ध कठोर कारवाई केली जाणार आहे आणि मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल. यासाठी विद्यमान कायद्यात सुधारणा करून दूध भेसळ करणारे मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कडक कारवाई केली जाणार आहे. राज्यातील दूध आणि अन्नपदार्थामध्ये होणाऱ्या भेसळीच्या घटनाबाबत विधानसभेची लक्षवेधी सूचना उपस्थित करण्यात आली होती. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. त्यात अजित पवार यांनी ही घोषणा केली आहे. या दूध भेसळीमुळे नागरिकांच्या आरोग्याचे नुकसान होते, पण त्याबरोबरच दूध उत्पादक शेतकऱ्याचे सुद्धा आर्थिक नुकसान होते. राज्यातील दुधाच्या एकूण मागणीपेक्षा खूप कमी उत्पादन हे राज्याचे आहे, पण या भेस दूध भेसळीमुळे राज्याचे एकूण दूध हे मागणी पूर्ण होऊन अतिरिक्त शिल्लक राहत आहे, ज्यामुळे दूध उत्पादकांना खूप कमी भाव मिळत आहे आणि दूध व्यवसाय हा तोट्यात चालत आहे. आता ही केलेली घोषणा फक्त घोषणा असू नये, तर प्रत्यक्षात कायद्यात बदल करून दूध भेसळ करणारे शोधून त्यांच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करूनच थांबावे. नाहीतर आतापर्यंतच्या घोषणा ह्या फक्त घोषणाच राहिल्या आहेत. जो खरा कष्ट करतो आणि प्रत्यक्ष दूध उत्पादन करतो त्या शेतकऱ्यांना चार पैसे नफा राहत म्हणून व्यवसाय केलेला असतो, पण होते नेमके उलटेच. शेतकरी आर्थिक अडचणीत येतो, कर्जबाजारी होतो आणि दूध भेसळ करणारे गर्भश्रीमंत होतात. हे असेच होत राहिले तर भविष्यात दूध व्यवसाय करायला युवक धजावणार नाहीत. त्यामुळे राज्यातील बेरोजगारीला थोडासा आळा बसून रोजगार निर्मिती झालेला हा दूध व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी राज्य शासनाने अंतःकरणातून प्रयत्न करायला हवेत. शेतकऱ्यांना चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे, यासाठी ही दूध भेसळ करणारी मंडळी शोधून कारवाई करावी लागेल आणि शासन करेल असेही वाटते. पण शेतकऱ्यांना चाळीस रुपयाच्या आत भाव हा परवडत नाही, कारण चारा, खुराक, औषध पाणी या सर्व गोष्टी महागलेल्या असताना फक्त दूधच स्वस्त मिळावे अशी अपेक्षा करणे म्हणजे ही शेतकऱ्याची खूप मोठी थट्टा आहे. दूध हा असा घटक आहे की जो रोज प्रत्येक घरात थोडासा का होईना घरात येत असतो आणि तो आपण काही ना काही पदार्थात मिसळून सेवन करत असतो. मग अशा रोज लागणाऱ्या पदार्थाला किंवा त्याच्या उत्पन्नाला योग्य भाव मिळावा एवढीच अपेक्षा शेतकरी करत आहेत. धन्यवाद.